Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
गव्हाणच्या सरस्वती चौगुले ते त्यांनी महिलांना एक अशा प- पद्धतीची वागणूक देतात की तळागाळात जाऊन महिलांना शिव्या देणं किंवा त्यांच्याशी गलिच्छ भाषेत बोलणं. मग ते महिलाच नाही, महिला असू देत किंवा पुरुष असू देत, त्या सगळ्यांशीच त्या अशा पद्धतीने वागतात. मला वाटते की तासगाव तालुक्यात एक नव्याण्णव टक्के त्यांनी की सगळ्यांकडनं पैसे लुटणं, दहा हजार द्या, वीस हजार द्या, पन्नास हजार द्या, अशी पैशांची मागणी करणं आणि कोणाचं काम करणंच नाही. आणि वरून सांगायचं की मी शिवसेनेची तालुका प्रमुख आहे, अशा पद्धतीने सांगून बऱ्याच महिलांना किंवा पुरुषांना त्यांनी लुटलेलं आहे. आता माझ्यासोबत एक आजी पण आहेत, त्या आजी तुम्हाला सांगतील की त्या महिलेनं सरस्वती चौगुलेनं कशा पद्धतीने नाही त्या आजींचे पण बाबा तुमचं काम करतो म्हणून सांगून एक चाळीस हजार रुपये वसूल केलेले आहे त्यांच्याकडे.
सावर्ड्याची आणि माझं माहेर नागद आणि ही पाची गावात माझी नात दिली तर ही आली आणि हिनं याड लावून पैसे तेवढं काढून घेतले आणि आमचं काम रा- रानाचं काम करून घेतो म्हणून तिने आमच्याकडनं पैसे घेतले आणि माझ्या नातीनं दहा टक्क्यानं पैसे काढले पैसे चौगुले आणि तिनं पूर्ण याड लावलं, पैसे घेऊन तर याड लावलं आणि पैसे हातात घेतल्यावर पैशात झाले.
माझं नाव मिनल मोहिते. माझ्या घरी सरस्वती चौगुले मॅडम ह्या राहण्यासाठी आलेल्या होत्या. अं, तीन महिने माझ्याजवळ राहिल्या. परत अं, माझ्या नवऱ्यामध्ये आणि माझ्यामध्ये तिनं भांडण लावलं. भांडण लावल्यानंतर आम्हाला ते दो आम्हा दोघांना वेगळं केलं तिनं. वेगळं केल्यानंतर आमच्या दोघात भांडण झालं नवरा बायकोत. नवरा बायकोत भांडण झाल्यानंतर परत ती माझ्याशी चांगलं रा- वा- वागू लागली. वाग चांगलं वागायचं नाटक करत होती. त्याच्यानंतर तिनं अं, मला वाईट वळणास वागण्यास भाग पाडत होती. परपुरुषांशी अं, परपुरुष दुसऱ्या परपुरुषांना माझे फोटो पाठवणे, त्यांच्याकडून पैसे घेणे, हे अस- असली वागणूक करत असताना मी तिला माझ्या घराबाहेर काढत होतो. त्याच्यामुळं तिनं बाहेर माझी खूप बदनामी केलेली आहे. अं, सर्व महिला मिळून एक त्यांच्याबद्दल निवेदन देणार आहे. ते अं, निवेदन अं, घे स्वीकारून पोलिसांनी काय ती कायदेशीर कारवाई तिच्यावर करावी, ही माझी विनंती आहे.
मी रुपाली सावंत. अं, सरस्वती चौगुले तिने माझेही फोटो कोणालाही दाखवून त्यांच्याकडून पैसे घेतले. ती माझ्या घरी राहायला होती आणि अं, म्हणजे माझ्याबद्दल पण ती खूप बदनामी करत आहे. ब- आम्ही आता अं, तिच्यावर अं, निवेदन देणार आहे.
काही मी विद्याताई गायकवाड, शिवसेना महिला आघाडी शिंदेगट, सांगली जिल्हा उपप्रमुख. सरस्वती चौगुले ही महिला शिवसेना सांगली जिल्हा व अध्यक्ष आहे असा सगळ्यांना भास करून, खोटं सांगून ती सगळ्या महिलाकडून सांगली जिल्ह्यात सगळीकडे फिरून सगळ्याकडून पैसे उकळते. मी तुमचं हे काम करतो, ते काम करतो म्हणून पैसे उकळून ही शिवसेना पक्षाची फार बदनामी करत आहे व महिलांना ना खोटं सांगून अ, त्यांचे फोटो वगैरे दाखवून लोकांच्याकडून पैसे उकळत आहे व सगळ्या महिलांची फार बदनामी करत आहे. तर प- आम्ही तिच्याबद्दल निवेदन देत देणार आहोत.